मी शेजवळ ND.
कर सर.
मोखाडा तालुका. काल दिवसभरामध्ये ज्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपला दुसरा दिवस पार पाडला, त्याचं रिकॅप या ठिकाणी मी सांगण्यासाठी आलेलो आहे. काल CBA 4 म्हणून सुरुवातीला आपली क्षमता आधारित प्रश्न प्रकार माझे मित्र सन्माननीय श्री Prashant Gawade सर यांनी या ठिकाणी सुरुवातीला हा घटक घेतलेला होता. यामध्ये प्रामुख्याने आपल्याला क्षमता म्हणजे काय, त्यानंतर स्किल डेव्हलपमेंट, त्यानंतर जसजसं आपण पुढे जात होतो प्रश्न कसे असावेत, प्रश्न कसे नसावेत, त्यानंतर विचार प्रवर्तक प्रश्न, प्रमाणित, विश्वसनीय, वस्तुनिष्ठ अशा प्रकारचे प्रश्न असायला हवेत, कसे नसावे याही संदर्भात सरांनी आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न प्रकाराचा चार्ट या ठिकाणी आपण PPT काल बघितली. प्रामुख्याने यामध्ये जे काही दोन प्रकार पडत होते ते निबंध वजा आणि प्रश्न वजा, आणि त्याचं स्वरूप हळूहळू पुढे वाढत गेलं. अशा प्रकारे आपला CBA 4 हा घटक या ठिकाणी संपलेला होता. त्यानंतर CBA 5 यासाठी सन्माननीय भिसे सर या ठिकाणी आलेले होते. त्यांनी क्षमता आधारित मूल्यांकन तसेच क्षमता आधारित.